아까 제 노노 비디오를 봤는데 제가 제가 스마트링을 샀거든요. 제가 개 오케이. 제가 제가 앱을 켜고 텐션 들어가고 아만님께서 프로필 비디오를 보여주시고 기본자. 어 감시. 예, 워낙에 로스트가 그래서 제가 말아 파트나 왔는데 अपेक्षा आता जनता ठरवेल की जनतेला काय अपेक्षित आहे जनतेला पंचवीस वर्षापासून सत्तेत असलेले दादाराज पुन्हा हवेत की नवीन हवा आहे जो त्यांच्यासाठी आवाज उचलायला रस्त्यावर यायला तयार आहे रणनीती कशी असणार रणनीती एकच आहे धनशक्तीविरुद्ध जनशक्ती ज्यांच्याकडे अमाप संपत्ती आहे शेतकऱ्याच्या टळूवरचं लोणी खाऊन ज्यांनी संपत्ती कमावली त्यांच्या विरोधात एक शेतकऱ्याचं पोरग शेतकऱ्याच्या बांधावर झालेलं प्रस्थापितांच्या विरोधात उभं राहिलेले कष्टकारी शेतकऱ्यांचं पोरग एक रुपये खर्च न करता अत्यंत कमी खर्चामध्ये जनमानसापर्यंत जात आहे पोहोचत आहे आणि प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय मराठा आरक्षणामध्ये आपण भूमिका घेतली होती पाटलांचं तुम्हाला पाटलांनी लोकसभेच्या निवडणुकीपासून दूर राहण्याचा निर्णय घेतला आहे तो अतिशय योग्य आहे पण या ठिकाणी जनसामान्याच्या भावना लक्षात घेऊन की काँग्रेस आणि भाजपेक्षा काहीतरी वेगळा पर्याय हवा म्हणून या ठिकाणी आम्ही पर्याय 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 असणार अपक्ष उमेदवार असणार आहे जो तुमच्यासाठी लढू शकतो वेळप्रसंगी रस्त्यावर येऊ शकतो शेतकऱ्यांचा आकांत त्या लोकसभेमध्ये मांडू शकतो तुमच्याकडे हिंगोली जिल्ह्याचा काय विकास केला आहे के मला सांगा ना तुम्ही त्यांच्या जवखेडा गावामधून एक डांबरेल रस्ता आणला सिमेंट रस्ता म्हणून जालन्याचा विकास झाला का आज शिक्षण व्यवस्था जालन्याची कोलमंडली आहे पत्र्याचे कॉलेज जा या जालन्या जिल्ह्यात आज आहे या जालना जिल्ह्यामध्ये आरोग्य व्यवस्था नाही एखाद्या बाईचं ऑपरेशन डिलिव्हरी करायचं सिजर डायरेक्ट प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये करतात दोन दोन तीन तीन लाख रुपये घेतात पोरांना प्यायला शुद्ध पाणी नाही पंधरा पंधरा दिवसाला पाणी याय लागले कधीही लाईट जाते कधीही लाईट येते काय विकास केलाय आहे दादांनी तुमचा प्रचार कसा प्रचार माझा जनता करणार आहे जनतेपर्यंत मी चिन्ह पोहोचवण्याचं काम करणार आहे जनता हाही बदल घडवून आणणार आहे माझ्याकडे प्रचार प्रसार करायला सुद्धा संपत्ती नाही सोशल मीडियाच्या माध्यमातून तरुण पोरांच्या मित्रांच्या माध्यमातून मी प्रचार प्रसार करणार आहे